शनिवार व रविवारी सुट्टीचा दिवस निसर्गाच्या सानिध्यात घालवण्याच्या बहाण्याने त्र्यंबकेश्वर पहिने येथे येणाऱ्यांना पोलिसांच्या नाकाबंदीचा सामना करावा लागला. ग्रामीण पोलिसांनी चार ठिकाणी नाकाबंदी करत मद्यपी चालक, हुल्लडबाज, ट्रिपल सीट चालकांवर पोलिसांनी कारवाई केली. वाहनांची तपासणी करत मद्य नेणाऱ्यांवरही पोलिसांनी अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने जिल्ह्यातील पर्यटन स्थळे बहरत असून ती पर्यटकांना आकर्षित करत आहेत. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी जिल्ह्यातील तसेच परजिल्ह्यातील पर्यटक इगतपुरी, वाडीवऱ्हे, त्र्यंबकेश्वर, गंगापूर आदी ठिकाणी येऊन निसर्गाचा आनंद लुटतात. मात्र त्यासोबत काही हुल्लडबाज, मद्यपी, टवाळखोरही या ठिकाणी येत असल्याने पर्यटन सहलींना काही वेळेस गालबोट लागते. बंदोबस्तादरम्यान ग्रामीण पोलिसांनी पेगलवाडी फाटा येथे दारूच्या बाटल्या सोबत घेऊन जाणाऱ्या हुल्लडबाजांवर तसेच मद्यसेवन करून वाहन चालवणारे चालक तसेच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणारे चालक, टवाळखोरांसह ट्रिपल सीट, विना हेल्मेट, सीट बेल्ट वाहन चालवणाऱ्यांवरही कारवाई केली. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार डीवायएसपी देसले यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक गीते, त्याचप्रमाणे पोलीस हवालदार मोरे, शिंदे, चौधरी यांनी कारवाई केली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.